कोपरगाव शहरात गजानन नगर येथे मंगळवारी सकाळपासूनच दिवसभरामध्ये गजानन नगर परिसरामध्ये पिसाळलेल्या एका कुत्र्याने कोपरगाव परिसरातील सुमारे सतरा जणांना गंभीर स्वरूपाचा चावा घेतला असून यात माजी नगराध्यक्ष यांना देखील कुत्र्याने चावा घेऊन जखमी केले आहेत. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून घबराटीचे वातावरण पसरले आहे. या कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये एका तीन वर्षाच्या मुलीपासून ते ज्येष्ठांपर्यंत नागरिकांचा समावेश आहे. सदरच्या कुत्र्यामुळे परिसरात इतकी दहशत पसरली होती की नागरिकांना अक्षरशः दरवाजे लावून बसण्याची वेळ आली होती. तसेच सध्या शहरामध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न गंभीर बनत चालला असून या अगोदरही कुत्र्यांचे हल्ले, त्याचप्रमाणे गायी, बैल, वळू या प्रकारच्या मोकाट जनावरांनी अक्षरशः थैमान घातले असून अनेक नागरिकांना गंभीर स्वरूपाच्या दुखापतीही झाल्या आहेत. अनेकदा पालिकेत याबाबत निवेदन मोर्चे काढून देखील पालिका प्रशासनावर त्याचा फारसा प्रभाव होताना दिसत नाही. मात्र मंगळवारी घडलेल्या घटनेमुळे एका पिसाळलेल्या कुत्र्याने सतरा जणांचा चावा घेतल्याने नगरपालिका विरोधात मोठा असंतोष पसरला आहे. कुत्र्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्यांना ग्रामीण रुग्णालयात येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर वैद्यकीय उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथील शासकीय रुग्णालयात संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या मदतीने पाठवण्यात आले आहे.
संध्याकाळपासून आमच्या गजानन नगर भागामध्ये एक मोकाट कुत्रं अनेक जणांना त्याचा चावा घेतला आणि जवळजवळ सतरा लोकांना ते कुत्रं चावलं. चावल्यानंतर अनेक लहान लहान मुलं पण त्यामध्ये होती आणि हे सर्व मुलं एकदम आठ वर्षाचे, नऊ वर्षाचे, ते पिसाळलेलं कुत्रं होतं. मलासुद्धा ते चावलं. पण काल संध्याकाळपर्यंत सगळेजण बघत होते, पण दीड वाजता दुपारी एका घराजवळ जाऊन तो ते मृत पावलं, म्हणजे मरण पावलं. आणि काल सगळ्याच जणांनी सरकारी दवाखान्यामध्ये येऊन येऊन एक एक इंजेक्शन घेतलं. पण डॉक्टर फुलसुंदर सरांनी सांगितलं की बुवा जे पिसाळलेलं कुत्रं असेल तर नगरला जाऊन मी सर्वांची व्यवस्था करतो का इथून केस पेपर द्यायची, कारण इथं जर खाजगी रुग्णालयात गेलं असतं तर आठ हजार रुपये त्या इंजेक्शनची किंमत आहे. आणि जर आमच्या इकडचे सर्व गोरगरीब लोक आहे त्या लोकांना ते परवडण्यासारखं नाही. फुलसुंदर सरांनी सहकार्य केलं आणि विशेष म्हणजे आमचे सर्वांचे नेते आदरणीय बिपिनदादांना जेव्हा काना मी कानावर घातलं की बा असं असं झालेलं आहे, त्यांनी नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टर घुगे साहेबांना फोन करून सांगितलं की बुवा आमचे सतरा एक लोक आहे, त्यांना कुत्र्यांनी दंश केलेला आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही या, मी सर्व व्यवस्था करून ठेवतो. तसेच आमच्या भागातल्या ज्या देसाईताई आहेत त्यांनी काल रात्री सर्वांच्या घरोघर जाऊन सांगितलं का उद्या नगरला आपल्याला जायचं आहे. बिपिनदादांनी ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था केली. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे तसेच संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांनी ताबडतोब ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून इथे ॲम्ब्युलन्सही पाठवली आणि सर्वजण सतरा लोक आता नगरला आम्ही इथं पाठवत आहे. त्यामध्ये सहकार्य जे केलं आरन साहेब असतील, आमच्या नगरपालिकेचे कर्मचारी आणि विशेषतः फुलसुंदर सर, बिपिनदादा कोल्हे आणि विवेक भैया कोल्हे यांचे मी आभार मानतो.
वारंवार शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा असो की इतर मोकाट जनावरांचा या अशा प्रकारच्या घटना घडतात, तर पालिकेचं काय?
हा पालिकेला पालिकेला तर आम्ही आता इथून जाणारच आहोत का सी ओ साहेबसुद्धा इथं आलेले आहेत, ते दवाखान्यात दुसऱ्या कामाच्या निमित्ताने आले, त्यांनाही मी फोनवरून सांगितलं का जनावरांची संख्या इतकी झालेली आहे का प्रत्येक रोडवर गेल्यानंतर लहान लहान मुलांनाही ते मारतात, हे करतात आणि कुत्र्यांची संख्या खूप झालेली, याचा बंदोबस्त त्वरित करावा, नाहीतर याचा परिणाम हा शहरात निश्चितपणे वे वेगळा होईल, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.